ज्योतिर्लिंग डवरी सोसायटीमध्ये गटारीचं पाणी स्वयंपाकघरात, रस्त्यांची कामे अपूर्ण, जयसिंगपूर नगर परिषदची कुचकामी यंत्रणा. ज्योतिर्लिंग डवरी सोसायटीमध्ये राहणाऱ्या नागरिकांनी सोमवारी दिनांक दोन सप्टेंबर रोजी लाईट, पाणी, गटारी या नागरी सुविधांपासून ज्योतिर्लिंग डवरी सोसायटी वंचित असल्याबाबत दलित सेनेच्या माध्यमातून जयसिंगपूर नगर परिषदच्या मुख्याधिकारी श्रीमती टीना गवळी यांच्यासमोर आपले गाऱ्हाणे मांडले. या ठिकाणी राहत असलेले नागरिक जनावरांच्या प्रमाणे दिवस काढत असल्याबाबत महिलांनी आपले मनोगत व्यक्त केले. घरामध्ये गटारीचं पाणी येत असल्यामुळे घरातील लहान मुले तसेच वयोवृद्ध लोकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होत असल्याबाबत तसेच अशा अवस्थेत लोक गंभीर आजारातून जात आहेत. डेंग्यू, मलेरिया, टायफॉईड सारखे रोग निर्माण होत आहेत. नगरपालिकेत व ग्रामपंचायतमध्ये कितीतरी वेळा अर्ज करूनही दखल न घेतल्याने डवरी सोसायटीमध्ये वास्तव्य करणाऱ्या लोकांनी आज दलित सेना सामाजिक संघटनेच्या माध्यमातून आपले गाऱ्हाणे नगरपालिकेतील मुख्याधिकारी श्रीमती टीना गवळी यांच्यासमोर निवेदनाद्वारे मांडून येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी स्वच्छता व गटारी, लाईट, पाण्याची व्यवस्था झाली नाही तर दलित सेनेच्या माध्यमातून तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. यावेळी दलित सेना कोल्हापूर जिल्हा प्रभारी श्रीकांत शिंगाई, अमर कांबळे, अभिषेक कांबळे, प्रदीप गडदगे, सूरज शेळके, पुरुषोत्तम पुकाळे, अविनाश मोरे, कमल आवळे, सोनाबाई चव्हाण, केराबाई चौगले व महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.
हे गटरचं पाणी, संडासचं पाणी, हे चूल, मी कसं राहणार आणि कसं खाणार? माझ्या डोळ्याला नाही दिसत.
पाणी
आ हे कसं राहणार मी? हे चूल इथं.
झोपा ठेवलं
आ मग डोळ्याला दिसत नाही का? गडी माणूस नाही माझ्याजवळ. हे गटरचं पाणी, संडासचं पाणी, मी कसं राहणार?
शे शिरीला विचार.
कसं भाकरी करून खाणार?
ಕನ್ನಡ ಕನ್ನಡ.
हॅलो, पाणी हॅलो.
आ
हळूहळू नाही.
ಎಂಗಿಲ್ಲನು.
घ्या साहेब, बघा किती मारतात रडा लागल्या त्या मावशीचं जीवना कसं
आ मग एवढं तर आमच्याकडे तर बघून तर एवढं करा
काय करायचं, त्यांना लक्ष नाही.
ना. काय करणार मी? आ लक्ष आहे का बाबा?
आता मावशी, तुमच्याकडे नगरसेवक तेन कोण येत नाहीत का इथं?
कोण कोण येत नाहीत बाबा. गटर काढणार सकट आलेले
हा
आता वरच झाला बघा, ते म्हाताऱ्याचं पाणी काढायला लागले.
त्यांनी त्यांच्या करा.
हा
आज एक वर्ष झालं मी पाणी काढायला लागलो. हे
हे घरात असंच पाण्यातच राहताय तुम्ही?
असंच पाणी राहतंय.
असंच पाण्यात इळभर काढायचा, इळभर जायचं तसंच.
असून दे, तुझा अश्रू आम्ही काढतो. काय तू रडू नको, आमचं आम्ही बघतो काय करायचं ते.
काय करतोस बघ बाबा आता.
नाही तुला आम्ही करून देतो, असून दे, असून दे, असून दे.
हा, कसं करतोस हे बघ आता. नाही नाही बाबा, माझं लय वनवास आहे, कोण नाही तरी बाबा मला.
रडू नकोस. काय आहे माझी, रडू नकोस, गप बस.
ते नव मावशी, आता हे पाणी किती दिवस झालं असं तुमच्या घरात येते?
एक वर्ष
हॅलो,
एक वर्ष झालं
झालं मी
पाणी हॅलो.
ते सगळं पाणी, वरचं पाणी सगळं आत येतात बघा या.
हे सगळं पाणी हे असं घरातच आहे आणि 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 ह्या चुलीवरच तुम्ही स्वयंपाक करून खातायसा.
वरचं पाणी घरात घरातच आहे, काढतो आणि स्वयंपाक करतो. ह्या चुलीवर स्वयंपाक करून खातो, इथं चुलीवर.
इथं
राव बाजू काव,
लाकडं पण नाही त्यांच्याकडे.
तेच की सर.
हा,
राव बाजू काव.
हं? बसा बसा.
बस.
ह्या पाण्यात मी कसं काढणार दिवस सांग बाबा.
मग आता तुमच्याकडे हे बघायला कोण आलंच नाही का आतापर्यंत?
कोणच आलं नाही, नगरसेवक नाही, कोण नाही, कोणच आलं नाही.
हां
हा हा, सगळ्याला सांगितलं
सगळ्याशी सांगितलं मी, चेअरमनला सांगितलं, सगळं सांगितलं.
हां.
खरं, एक पण माणूस फिरकून बघायला आलं नाही.
बर. मग आता हे वर्षभर तुम्ही असंच काढालाय.
होय,
असंच काढायला लागले.
हं? ते आवाज येतोय. चालतंय, बघूया घ्या मावशी, ते काहीतरी करून या तुमचं.
ते काय कर, चेअरमनला सगळ्याला सांगितले,
सगळ्याशी सांगितलं मी, चेअरमनला सांगितलं, सुनीलला सांगितलं आणि शेठला
चेअरमन कोण आहे तुमचं?
संध्याकाळी लागणार आहे का तो?
त्या शेटला.
सांगितलं, सगळ्यांना सांगितलं मी.
ते ठेवा तिथं, संध्याकाळी लागणार आहे.
हां,
कोणी ऐकून घेतलं नाहीत.
हा शेट, ते ते शेट तो
चेअरमनचं नाव काय?
शेठ गोसाईचा आहे वाटतं.
कोण आहे ते?
गोसावीचा
अरे
आणि हे अनिल अनिल
रतन, रतन
रतन रतन पडियार.
सिंगाडे
अनिल शिंगाडे.
रतन. हम्म.
तुम्हाला सांगतो, यो रामदास,
आणि दनोडे, रामदास दनोडे,
हम्म.
यो सुनील पवारला सांगितले.
सुनील शिंदे, असे सगळेजण आहेत बघा.
आशाबाई सगळे येऊन बघून गेले.
ते एवढं सगळ्यांनी सांगितलं मी, तिने ऐकून घेतलं नाही आणि ते
खरं त्यांनी कवर सगळ्याला सांगून
बर.
म्हातारी काढून काढून मरा लागल्या.
किती काढणार बाबा? कोण पोटाला अन्न पण नाही माझ्या, एवढं माझी
आज जर किती करावं आणखी काय करावं एवढं बघा आता.
अहो आता ह्या गटरीच्या
परिस्थिती डेंजर.
हा,
पाणीत तुम्ही
हा?
होय, गटरीचं पाणी येते,
बसून जेवणार कसं, खाणार कसं,
हा, ते माणसं जेवत्यात काय
जेवणार कसं, लघवीचं पाणी येते
स्वयंपाक करणार कसं?
मला सांग तू बाबा, ती माणसं जेवत्यात काय बसून?
ठीक आहे.
सगळं.